ही प्रशिक्षणार्थी बांधवांची एकजूट आहे आणि ह्या एकजुटीचा नक्कीच विजय होईल असं एकंदरीत चित्र आहे. त्याला सरका करा, बोलायचं नाही, सरका करा म्हणलं तर बुवा लय घाबरतात पोरं. सरकार आपल्या जीवाशी खेळून राहिलं.
तुम्ही डायरेक्ट देवेंद्र फडणवीसला कॉल करा.
<laughs>
माझं चॅनल बघा म्हणा एकदा.
हो का?
बघितलं आम्हाला
काय होणार आहे, नेपाळ तर होणारच नाही. देवळे सर,
हा, काय चाललं?
हा लाईव्ह आहे सर, बोलता काय?
नंबर सांगा ना.
99 60 41
99 60 41
19 83.
19 83.
काय तिथं थोडं माईकचं पाहिजे होतं, माईक नाही इथं व्यवस्थित. माईक पाहिजे होता, माईक. हा काय दिली का नाही त्यांनी परमिशन लॉंग मार्चची?
हा दिली.
आता फक्त आपल्याला नमस्कार दादा, नाव तुमचा, जिल्हा? जावेद भाऊ, जालना. जावेद भाऊ, मी वाशिम जिल्हा. आपल्याला काही प्रशिक्षणार्थी भेटत आहेत. जावेद दादा आहेत जालन्यावरनं.
अरे नमस्कार सर.
हे बघा, हे नवीन नवरदेव आले. लग्न झालेलं आहे तुमचं?
आम्ही लग्न झालेलं ना आमचं.
यांचं लग्न झालेलं आहे.
हा, मग आम्ही प्रशिक्षणार्थी आहे ना.
आमच्या वहिनीनं डब्बा बांधून दिला म्हणून डायरेक्ट डब्बे गिबे खाऊन आले तर. हा बरोबर आहे.
बरं ठीक आहे.
आता आपल्या प्रशिक्षणात दोनच गट पडायले पाहिजे तर, एक म्हणजे लग्न झालेला, दुसरा लग्न न झालेला.
हा बरं बरं. हा ना बिना नाही नाही, काही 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 असं झालेलं आहे सर.
तर हा
हा, हे नोकरीमुळे लागले होते मुलांचे.
हा हो, आपण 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 त्यांचा पण गट एक वेगळा बनवू, ज्यांचं लग्न होऊन तुटलं.
हो, काही काही तुटले, काही काही तुटले आणि काही काही जमलेले. सर्व यंगस्टर आहे, हा. फुल आहे. काही काही जमलेले होते ते पण तुटले. हा, जमलेले होते कारण नोकऱ्या लागले होते प्रशिक्षणार्थ्यांना, कारण मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं त्याच्यामुळे त्यांचं जमलं होतं.
हा अच्छा, हा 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 हा
पण जमल्यामुळं नंतर ते नोकऱ्यांना हे झाले, बेरोजगार झाले.
हा हा
बेरोजगार झाल्यामुळे ते अजून ते रिश्ता जमलेला होता ते सूर्य तुटले.
हा हा गडी कोणासोबत आला?
हा, हे गडे आपल्या ह्याच्या समोर. हा बरं, येऊ का सर?
बघा, म्हणजे आज हे काका पण आले या ठिकाणी. बघा, मुलगा आणि ते दोन्ही सोबत आले.
सर आ जाएंगे ना, आप लोग जाने का ना उधर.
तर खूपच मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. हे बघा, हे दादा आहेत आपले.
क्या हुआ तेरा वादा?
एक मिनिट थांबा.
हे तीनही तिघही नवरदेवच आहेत. बढिया बढिया. आणि हे बघा, यांच्या टोपीवरती लय नाव खास आहे. हे एक मिनिट हा, तुम्ही असे आणा, पुढं पुढं व्हा. कायमस्वरूपी रोजगार भेटलाच पाहिजे अशी मागणी या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी काही हे भगिनी सुद्धा आहेत बघा. क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, अशा पद्धतीची म्हणण्याची वेळ सध्या आलेली आहे. भगिनी सुद्धा खूप मोठ्या. बाईट द्यायची तुम्हाला.
हो, मोबाईल कुठे गेला? मोबाईलवाले आपला. हा व्हिडिओ घ्या एक.
ठीक आहे, ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे, राहू द्या, राहू द्या.
आवाज येईल.
पकडा. हा,
करा सुरू करा.
आज.